नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना शुभ दीपावली. नरक चतुर्दशीला आमच्या Vasai मध्ये भंडारी समाजामध्ये ज्या Panmodya केल्या जातात त्याची रेसिपी याआधी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आज आपण पटकन त्याची उजळणी करणार आहोत, तर चला पाहूया.
पारंपरिक पानमोड्यांच्या रेसिपीमध्ये आम्ही डांगर वापरतो, म्हणजेच लाल भोपळा, त्याचबरोबर काकडी, हिरवं केळं आणि चवळीच्या शेंगांमधले दाणे काढून ह्याच्यामध्ये वापरले जातात. आता आपण अर्धी वाटी काकडीचा किस करून घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी डांगराचा किस घेतलेला आहे, एक केळं सोलून घेतलेलं आहे, चवळी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे किसून बारीक, अर्धी वाटी किसलेला ओला नारळ, थोडीशी वेलची पूड आणि त्याचबरोबर मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण मोदकासाठी वापरतो आंबेमोहर तांदळाचं, ते घेतलं तरी चालेल, त्यांनी पानमोड्यांना खूप छान असा सुगंध येतो, किंवा नसेल तर तुम्ही भाकरीचं पीठ सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत हळदीची पानं. आता आपण पानमोड्यांचं बॅटर तयार करणार आहोत. मी पहिले काकडीचा किस एका बाउलमध्ये काढून घेते, त्याचबरोबर डांगराचा किस घेऊया, केळं घेऊया आणि अर्धी वाटी एवढा मी गूळ घेतलेला आहे. त्यातला मी थोडासा शिल्लक ठेवते, लागलं तरच टाकूया, कारण केळं आहे, थोडंसं गोड असतं. आता आपण हे सगळं स्मॅश करून घेऊया. आता केळं आणि गूळ चांगलं मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा वेलची पूड घालणार आहोत, त्याचबरोबर ओला नारळ घालूया एक पाव वाटी एवढा. पुन्हा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता शेवटी आपण हे चवळीचे दाणे घालणार आहोत आणि त्याचबरोबर मी तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये जाईल एवढं घालणार आहे. आपल्याला खूप घट्ट करायचं नाहीये आणि खूप पातळही बॅटर करायचं नाहीये, बघून घालायचं आहे. हे बघा, साधारण तीन ते चार चमचे मोठे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. थोडंसं गरज लागली तर पाणी घालायचं आहे, कारण काकडीचं पाणी असतं आणि डांगराचं सुद्धा पाणी असतं, त्यामुळे जास्त गरज लागत नाही. तुम्हाला जर गोड कमी वाटलं तर ह्यावेळेला तुम्ही गूळ मिक्स करू शकता. चांगला आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, साधारण मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मी हे बॅटर तयार केलेलं आहे, आपण भज्यांना करतो तसं. आता आपण ह्याचे हळदीच्या पानामध्ये Panmodya करून घेऊया. Panmodya करण्याआधी मी इथे इडली पात्रामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला Panmodya वाफवून घ्यायच्या आहेत. आता आपण हळदीची पानं थोडीशी कट करून घेऊया.
आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं बॅटर घेऊन थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. असे लांबट आकारामध्ये Panmodya थापणार आहोत. हे बघा, आणि हे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपण अशाच पद्धतीने दुसऱ्या Panmodya तयार करून घेऊया. हे बघा, असा लांबट आकार द्यायचा आहे आणि पान दुमडून घ्यायचं आहे. आत्ताच्या पिढीला ही रेसिपी कदाचित माहिती नसेल, म्हणून मी मुद्दामच ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ह्या रेसिपीमध्ये वापरले जाणारे इन्ग्रेडियंट्स हे खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे हे मुद्दाम वर्षातून एकदा तरी रेसिपी करावी आणि देवाबरोबरच आपणही ही प्रसाद म्हणून खावी. आता मी सर्व Panmodya करून घेतलेल्या आहेत. हळदीच्या पानामुळे ह्या पानमोड्यांना खूप चांगला सुगंध येतो, म्हणून हे Panmodya हळदीच्या पानामध्येच केल्या जातात शक्यतो. आता आपण ह्या इडली पात्रामध्ये ठेवून पंधरा मिनिटं वाफवून घेणार आहोत. हे बघा, पाणी उकळलेलं आहे. मी चाळणीमध्ये एक एक Panmodi ठेवणार आहे. आता आपण पंधरा मिनिटं हे उकडून घेऊया. एक पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आपण उघडून बघूया. खूप छान सुगंध सुटलेला आहे आणि Panmodya छान कडक झालेल्या आहेत. एक पाच मिनिटं वाफ उडली की ते आपण काढून घेऊया. हे बघा, आता मी Panmodya बाहेर काढून घेतलेल्या आहेत आणि मी तुम्हाला आता उघडून दाखवते. बघा, सुंदर असा पानाचा आकार आलेला आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. ह्या बघा, आपल्या सुंदर अशा हळदीच्या पानातील Panmodya तयार झालेल्या आहेत. आमची भंडारी पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंट्स मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर आमच्या भंडारी समाजामध्ये Vasai मध्ये ज्या पद्धतीने ह्या Panmodya केल्या जातात त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी ह्या Panmodya वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. यावर्षी आमच्या पद्धतीने नक्की करून बघा. पुन्हा एकदा तुम्हाला शुभ दीपावली. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.